राम राम मंडळी, कसं काय, बरं आहे ना? बैलगाडा शर्यत बघताय ना? अहो बघायलाच पाहिजे. आपल्या मातीशी जोडले गेलेला मर्दानी खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत आणि त्याच्यापासून आपण लांब राहू शकत नाही. आणि मित्रांनो, याच बैलगाडा शर्यतीचा नाद सगळ्यांना लागलेला आहे आणि जास्तीत जास्त बैलगाडा शौकीन असतील ना त्यांना एकाच शर्यतीची आतुरता सगळ्यात जास्त असते, ती म्हणजे Hindkesari मैदानाची. मित्रांनो, अ, पुसेगाव झालं, पेडगाव झालं, वडकीचं मैदान झालं, कोरेगावचं मैदान झालं, ही महाराष्ट्रातील अ, नामवंत आणि जुनी जाणती पे- पारंपरिक अ, हिंदकेसरीची मैदान आहे ती. त्यातलंच येत्या बारा मेला म्हणजे उद्याच अ, कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान भरलं जाणार आहे आणि जबरदस्त आतुरता सगळ्यांना लागलेली आहे. चांगली चांगली मातबर बैलं असतील, सगळी असतील, सगळ्यांनी अगदी दंड थुपटून बिपटून अगदी अ, घासून आणि ठासून लढती द्यायला तयार आहे ती. त्यामुळे उद्या मजा येणार आहे या अ, कोरेगावच्या मैदानामध्ये. अ, चांगली चांगली मातबर बैल असणार आहे ती, नवी पण बैल असणार आहे ती, जी आपली ताकद आजमावण्यासाठी या मैदानात आपल्याला दिसणारच आहे ती. मित्रांनो, आता ब- आपण सगळ्यात पहिल्यांदा बोलूया पायऱ्याचा खेळ. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर अ, प्रत्येक जण आपापल्या परीनं ह्याचा पायरा त्याच्यावर, त्याचा पायरा त्याच्यावर असं जोडायला सुरुवात केली होती. म्हणजे मी पण काही पायऱ्या अंदाजित सांगत होतो, काही एक कुठून ऐकण्यात आले होते ते सांगत होतो. पण काल रणजित निंबाळकर सर यांचा व्हिडिओ बघितल्यानंतर काही पैरे खरं तर उलगडले गेले. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा पायरा म्हणजे अ, त्यांचाच बैल आपला हिंद केसरी sarja, ह्याचा पायरा त्यांनी तेजाभाई बरं आहे असं सांगितलं. म्हणजे शंभर एक टक्के sarja आणि तेजा बैल जर पळतोय तर दोन्ही ताकदीचे बैल आणि नक्कीच मैदान गाजवणार यात काय वादच नाही आणि गुलालात पण राहतील यात काही वाद नाही. म्हणजे तो पायरा एक फिक्स झालाय हिंद केसरी sarja आणि अ, तेजाभाईचा. त्यानंतर त्यांचा जो सुंदर बैल आहे, म्हणजे आपला मध्ये आदत किंग होता, आता दुसरा किंग झालेला आहे तो सुंदर, त्याचा पण जबराट पळ आहे आणि त्याचा बा- पायरा पण पाखऱ्याबरोबर आहे, त्यामुळं तो बैल पण चांगलाच आहे असं म्हटलं जातं. म्हणजे अ, ही जोडी सुद्धा शंभर आणि एक टक्के गुलाला तर राहू शकते, यात काही वाद नाही. कारण रणजित निंबाळकर सरचं परफेक्ट नियोजन असतं. जर त्यांनी पाखऱ्यावर पायरा केलाय तर शंभर आणि एक टक्के पाखरे आणि सुंदर पण मैदान गाजवतील, यात काही वाद नाही मित्रांनो. त्यानंतर आपण सगळ्यात पहिल्यांदा ज्या बैलाची सगळ्या अखंड बैलगाडा शर्यतीतील शौकीनांना आतुरता लागली असते म्हणजे bakasur. बकासूरचा पायरा त्यांच्या व्हिडिओनंतर आपल्याला थोडंसं असं जाणवतंय की मुरुमकरांचा सुंदर हो, त्याच्या आधी पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा बकासूरबर पळालाय, त्याच्याबरोबरच फिक्स झालेला आहे. खरं तर मागच्या काही दिवसापासून सोशल मीडियावर चर्चा होती की माणिकराव सोबत त्याचा पायरा आहे, पण अं, माणिकरावचा पायऱ्याचा आता विषय संपत आला ना, आता अं, मुरुमकरांच्या सुंदरबर त्याचा पायरा असं म्हटलं जाते. खरं तर बकासूरचा पायरा जर मुरुमकरांच्या सुंदरबर असेल तर शंभर आणि एक टक्के गुलाल आहे. आपण हे पुसेगावच्या मैदानात सुद्धा बघितलं आहे, त्याच्यानंतर नंतर सुद्धा एक दोन मैदानामध्ये मैदानामध्ये सुंदर आणि bakasur एकत्र धावले ती आणि जबराट पळ आहे त्यांचा. म्हणजे त्यामुळे जर ती जोडी एक वेळी एकत्र आली तर कोरेगावच्या मैदानामध्ये गुलाल फिक्स आहे असं आपण आधीच लिहून ठेवलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. कारण जबराट पळ आहे बकासूरचा तर आपल्याला माहीतच आहे आणि सुंदर सुद्धा त्याच्या सोबतीनं चांगलाच पळतो जर तो पायरा फिक्स असेल तर. पण तरी पण काही लोक अजून पण संभ्रमातच आहेत, म्हणजे संभ्रमात काय म्हणजे मनानं ठासूनच आहे की नाही नाही उद्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बकासूरबर बलमाच पळणार आहे असं ते ठाम आहे. म्हणजे मला सुद्धा असं वाटतंय की काही झालं तरी रातोरात सगळी समीकरणं बदलावी आणि उद्या bakasur आणि बलमा हाच पायरा आपल्याला बघायला मिळावा. कारण बलबाने bakasur नं मागच्या वर्षी याच मैदानामध्ये जबराट पळ दाखवत एक नंबर केला होता आणि अगदी तुम्हाला सांगतो की मैदान गाजवून सोडलेलं. त्यानंतर त्याच जोडीनं परत पेडगावमध्ये पण Hindkesari maidan गाजवून एक नंबर केला होता. म्हणजे ती जोडी जर एकत्र आली की नाही जिथं जिथं तिथं तिथं त्यांनी गुलाल तर घेतलेला आहे शंभर आणि शंभर टक्के एक नंबर पण केलेला आहे. त्यामुळे ही जोडी असावी असं माझं वैयक्तिक मत आहे. पण काय कारणाने ही जोडी लांब लांब आहे तीच कळणं झाले. काय कारण असेल आता ते आपल्याला नंतरच कळेल का उद्या जोडी अचानकपणे सगळ्यांना सरप्राईज देऊन एकत्र येते आता ते उद्याच कळेल. पण अजून पण तर हेच म्हटलं जातं की bakasur आणि मुरुमकरांचा sundar हा पायरा जवळपास फिक्स झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो मधल्या काळामध्ये नाशिक, यवतमाळ, संभाजीनगर इकडच्या बैलांनी धुमाकूळ घातला होता. त्यामध्ये लखन आणि देवाची ही जोडी. देवा काय कारणानं बॅकफुटला होता, आजारी होता म्हणून तो महिना दोन महिना मैदानात पडला नाही आणि लखन तोपर्यंत तिकडे मैदानात गाजवायला सुरुवात केली होती. नाशिक छकडीच्या बंदीनंतर सातारी छकडीत पळून सुद्धा लखन चांगला मैदानात गाजवत होता. पण आता या कोरेगावच्या हिंद केसरीमध्ये आपल्याला लखन बघायला मिळणार नाही, कारण आता लखन आजारी पडला आणि देवा परफेक्ट झालाय, फिट झालाय. त्यामुळे कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये आपल्याला देवाभाई बघायला मिळणार आहे. मग त्याचा पायरा कोणाबरोबर असेल तर आपले पैलवान विलास देशमुख, म्हणजे बैलगाडा संघटनेमधील एक मा मातब्बर व्यक्ती आपण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण त्यांचं म्हणजे म्हणतात ना की निकाल एक परफेक्ट निकाल असतो आणि एकदम कोणावर अन्याय न करणारा निकाल देतात ते म्हणजे विलास पैलवान. त्यांच्या सरपंच बैलाबरोबर देवाभाई पळणार असं म्हटलं जाते. तर सरपंच हे नाव मागच्या काही दिवसापासून जबरदस्त चर्चेत होतं आणि आता देवाभाई जर सांगतील आहे तर शंभर आणि एक टक्के देवाभाई आणि सरपंच गुलाल घेतील यात पण काही वाद नाही. आणि गुलाल घ्यावा हीच एक अपेक्षा आहे, कारण अजूनपर्यंत नाशिक रिंगी छकडीमधून बाहेर पडून सातारा छकडीत देवाभाई पळणार नाही. ह्यावेळी देवाभाईनं पळून कोरेगावच्या मैदानामध्ये सरपंच या संगतीनं गुलाल घ्यावा हीच एक इच्छा आहे. बघूया काय होते ते. पण सरपंच आणि देवाभाई या जोडीसुद्धा मनापासून एक अभिनंदन की ह्या मैदानामध्ये त्यांनी नाव गाजवावं. त्यानंतर पिस्टन आणि कॉकटेल ही जोडी आहे जी मागच्या एक दोन मैदानामध्ये जबरदस्त गाजलेली आहे. म्हणजे आपल्याला आठवते राहटणीच्या मैदानामध्ये तर धडक देऊन सुद्धा पिस्टन आणि कॉकटेलला धडक बसून सुद्धा लॉबी होऊन सुद्धा त्या गाडीनं मागणं स्पीड पकडून एक नंबर केला होता. म्हणजे त्या गाडीला निकाल दिला जरी नसला तरी पण गाडीचं स्पीड एवढं गा दुसऱ्या गाडीची टक्कर लागल्यानंतर सुद्धा त्या गाडीनं जी स्पीड पकडलं ना तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. ती जोडी पिस्टन आणि कॉकटेल पुन्हा आपल्याला एक ह्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बघायला मिळणार आहे. आणि जेव्हा जेव्हा पिस्टन आणि कॉकटेल एकत्र आलेले आहेत शंभर आणि एक टक्के त्यांची ताकद जबराट असते, म्हणजे एक नंबर पळ असतो त्यांचा, त्यामुळे ते कोणाला घावत नाहीत, ह्यात काय वाद नाही. त्यानंतर असं म्हटलं जातं की शिरसवडीची रायफल जी मधल्या काळामध्ये लय धडधडत धडधडत होती, पण पुन्हा एकदा आजाराच्या शिकंजात घावल्यानंतर शिरसवडीची रायफल थोडी थंडावली होती, जी मागच्या महिन्याभरापासून कुठल्याही मैदानामध्ये अशी चमकताना दिसत नव्हती. पण ह्यावेळी ती पुन्हा एकदा कोरेगावच्या मैदानामध्ये असणार आहे आणि ती असणार आहे एम एम नानांच्या राजासोबत असं म्हटलं जाते. तर हा पायरा जरी असला तर वाईट पायरा नाही, कारण जबराट पायरा आहे, कारण शिरसोडीची रायफल जबरदस्त फॉर्म होता मागच्या काही महिन्या महिन्याभरापूर्वी आणि आता पुन्हा एकदा फॉर्मात आलेली आहे आणि एम एम नानाचा राजा तो तर नेहमीच फॉर्मात असतो, त्यामुळे शंभर एक टक्के त्यांचा पण गुलाल फिक्सच होऊ शकतो. त्यासोबत आता मग जर bakasur बर बलमा नाही पळला तर मग बलमाचा पायरा कुठला असू शकतो, तर वडकेकरांचा हरण्या म्हणून बैल आहे.
जो आत्ता सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये आहे तो असू शकतो असं म्हटलं जाते. त्यामुळे जर हरण्या आणि बलमा ही जोडी जरी आली एकत्र तरी शंभर टक्के ती पण चांगली चमकतील, यात काय वाद नाही. खरं तर पुन्हा एकदा मनापासून एवढंच वाटतं की bakasur आणि बलमाच आपल्याला बघायला मिळावा, पण काय होते आपण सांगू शकत नाही. पण जर आली तर बलमाने हरण्यासुद्धा चांगलीच परफॉर्मन्स करतील, ह्यात पण काय वाद नाही. मग आता विषय राहतो घरणिकीच्या राजाचा. तर घरणिकीच्या राजाचा पायरा कुठला असू शकतो? एक तर त्याचा पायरा असू शकतो पुसेगावच्या Hindkesari मैदानाचाच मानकरी त्याच्या संगतीला जो होता तो हरण्या, म्हणजे फुलोरेन जे आपला मुंबईचा हरण्या आहे तो, किंवा मग जर mathur आला तर मथुरसोबत. पण mathur आला तर, मथुरचं येणं अजून तरी निश्चित नाही आहे, जर आला तर घरणिकीच्या राजाबरोबर असू शकतो असं म्हटलं जाते. नाही ही दोन्ही समीकरणं जर बिघडली तर सुभाष तात्या मांगडे यांचा sundar, ज्यानं मागच्या वर्षी दोन नंबर केला कोरेगावच्या याच मैदानामध्ये, त्याच्या आधी एक नंबर केला होता, तो sundar म्हणजे त्याला आपण बॉस म्हणतो. आणि खरं तर म्हणजे म्हणतो ना की शेर बुडा हो गया तो भी अपना शिकार करणार नाही बोलतो, अशी कहाणी आहे त्या सुंदरची. म्हणजे आता आत्ताच्या तरुण पिढीचे बैलगाडा जेवढी बैल आहेत त्यांच्यामध्ये हा सगळ्यात जुना बैल असला तरी पण तेवढ्याच ताकदीनं पळतो आणि मैदान गाजवतो. त्यामुळे त्या सुंदरबर जर घरणिकेचा राजा पायरा झाला तर शंभर टक्के ह्या मैदानात सुद्धा ती जोडी जबरदस्त पळेल, यात काही वाद नाही. त्यानंतर मित्रांनो असे अजून भरपूरसे पैरे आहेत की जे आपल्याला कळायला लागलेत आणि उलगडायला लागलेत की अजून माणिकराव असेल, कनेरखेडचा माणिकराव असेल, हे पैरे अजून अजून तरी गुपित आहेत जे आता दोन दोन तीन तीन दिवसात उलगडतील. ह्यामध्ये सगळ्यामध्ये अजून एक मुद्दा येतो की काही काल आम्ही हुलवाडीच्या मैदानात गेलो, तिथं नाशिक रिंगी छकडीचे काही म्हणजे जे नाशिककडनं आलेले बैल होते त्यांचे मालक भेटले. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर हे का कोरेगावचं मैदान जर Hindkesari maidan आहे तर या मैदानामध्ये नाशिक रिंगी चिकडीला छकडीला पळवायला बंदी घातली नाही पाहिजे असं त्यांचं मत आहे. का तर हिंदकेसरी म्हणजे संपूर्ण भारतात असेल, संपूर्ण महाराष्ट्रातील कुठलीही बैलं येऊ शकतात आणि कुठल्याही छकड्यानं पळू शकतात असं मैदान, असं त्यांचं मत आहे. पण खरं तर जर मैदान असेल तर सगळ्यांना एकच समान न्याय असायला पाहिजे. त्यासाठी छकडे असेल तर एक प्रकारचं असायला पाहिजे. बैलं तुम्ही कुठलीही आणा पण छकडा एक प्रकारचा असावा असं माझं व्यक्तिमत आहे. पण त्यांचं असं मत आहे की त्याला ऑब्जेक्शन त्यांनी नाशिक रिंगी छकडीला घेतलं नाही पाहिजे. आता ते उद्या मैदानात गेल्यावरच कळेल की काय होतंय ते आपल्याला तिथंच कळेल. त्यानंतर मग त्याच मधल्या काळामध्ये सातारा भागामध्ये रामाशेठ, नाशिककडनं आला रामाशेठ जबराट नाव कमवत होता. त्याच्यासाठी स्पेशली इकडूनच बुलढाण्यावरनं रुबाब नावाचा बैल आणला गेलेला आहे. तो सुद्धा जबराट फॉर्ममध्ये, तिकडच्या भागात जबराट फॉर्ममध्ये तो रुबाब आणि जो रामाशेठ आहे ह्यो सुद्धा नक्की शंभर टक्के नाव गाजवल. कारण मधल्या काळामध्ये निमसोडचं मैदान असेल, रहाटणीचं मैदान असेल, अशा भरपूरशा मैदानामध्ये रामाशेठनं नाव गाजव गाजवलं होतं. आणि आता बुलढाण्यावरनं जर रुबाब त्याच्या जोडीला आलाय तर शंभर आणि एक टक्के ही जोडी पण गाजणार आहे. तशीच नाशिककडची अजून एक सगळ्यात जास्त गुज गाजलेली जोडी म्हणजे लखन आणि देवानंतर लखन आणि अर्जुन एक जोडी भरपूर गाजली, ज्यांनी कोरेगावच्या मैदानामध्ये पण त्यांनी एक नंबर केला होता. त्यानंतर अर्जुननं भरपूरशा मैदानामध्ये आपली छाप सोडलेली आहे. तोच अर्जुन ह्यावेळेस जीवन डायव्हर निनाम यांच्या सुंदरसोबत पळणार आहे. आता सुंदरचा फळ तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, तो जर काय एकदा सुटला तर कुणाला गावत पण नाही. मग त्याच्या संगतीला अर्जुन, आदत अर्जुन जर असला तर शंभर आणि एक टक्के गुलालच असणार आहे. कारण की अर्जुनचं स्पीड आजच्या तारखेला आपल्या भागामध्ये सगळ्या टॉपच्या बैला इतकंच आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही.
बघूया काय होतं ते. मैदान जबरदस्त रंगणार आहे आणि मैदान खरं तर पारदर्शक होणार, कारण कोरेगावच्या मैदानाला एक ऐतिहासिक वारसा आहे, एक पारंपरिक यात्रेचं मैदान आणि हिंदकेसरीचं मैदान, आणि त्यामुळे इथला निकाल जो असतो तो परफेक्ट आणि एकदम अ, काट्यावर दिला जातो, म्हणजे कुठल्याही बैलावर अन्याय होत नाही. त्यामुळं शंभर आणि एक टक्के चांगली चांगली बैल येणार. हां, महत्त्वाचं राहिलं, अ, ह्या दरम्यानच कळालं की आपले बबनदादा आहे ती लासुर्णेकर, त्यांचा रोमनसुद्धा ह्या मैदानामध्ये येणार आहे. कारण पुसेगावच्या मैदानामध्ये अ, काही कारणास्तव त्यांचा बैल फायनलला सुरुवातीला राहिला नव्हता, पण नंतर त्यांना फायनलचा मान दिला, गुलाल दिला, सगळ्या गोष्टी झाली होती. पण ह्या मैदानामध्ये ती भर वसूल करण्यासाठी रोमन एक शंभर टक्के असणार आहे. त्याचा पायरा अजून तरी गुपित आहे, तो पायरा उद्याच उलगडेल. पण बबनदादांच्याकडून एवढं नक्की कळालं की रोमन उद्या पळतोया. रोमन मधल्या काळामध्ये जरा वादळ शांत झालं होतं, पण वादळ परत सुसाट सुटलेलं आहे. त्यामुळे रोमन पण उद्या नक्कीच कमाल दाखवलं. आणि अ, म्हणतात ना की हक्काचं मैदान आहे त्यांचं, होम ग्राउंड आहे त्यांचं, त्यामुळे नक्की शंभर टक्के रोमनसुद्धा चमकल. खरं तर चमक राहायला भरपूर बैलं भरपूर आहे ते, म्हणजे आपला आता रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचं नाव राहिलं असेल, फाजीलरावचं नाव राहिलं असेल, अ, नंतर आपले अ, काय म्हणतात ते जी अ, पिस्तूल असेल, अ, जी मधल्या काळामध्ये भरपूर अ, चमकणारी बैल आहे ती, ही अ, एक ना हजारो बैल आहे ती जी आजच्या तारखेला चमकते ती. मग ही चमकणारी बैलच एक नंबर करतील का, का कोणतरी नवी चेहरा चेहरा या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाला मिळतो, हे आपल्याला उद्या बघायला मिळणारच आहे. आपण हे कासाठी म्हणतोय की आपण पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा एक अंदाज बांधला होता की यावेळी bakasur असेल, sarja असेल किंवा जी जुने हिंदकेसरी असेल तेच आपल्याला मिळतील, पण तसं काही घडलं नाही. हे सगळी समीकरणं मोडत घरणिकीच्या राजांना हरण्यानं एक नंबर केला होता आणि ती ठरलेली पुसेगावची हिंदकेसरीची जोडी, म्हणजे एक नवीन जोडी आपल्याला बघायला मिळाली. तशीच हिंदकेसरीची नवीन बैलजोडी आपल्याला ह्या अड्ड्यात बघायला मिळेल का, मागची कुठली तर हिंदकेसरी असलेलीच बैलं ह्या मैदानसुद्धा गाजवतील, ते आपल्याला उद्या उद्याच कळेल. तोपर्यंत हरकत नाही. तुम्हाला जर अजून कोणते पैरे कळले असतील तर शंभर एक टक्के कमेंट करून सांगाच, कारण काय होतं की भरपूरसे पैरे अजूनपर्यंत गुपित आहे. उद्या शक शक्यतो आम्ही लवकरात लवकर होऊ शकते तेवढं मैदानात जायची, मैदानात जाऊन तिथले ग्राउंड रिपोर्ट टाकायचे टाकायचे, कारण तर उद्या चॅनलवाले भरपूर असणार आहे ते, त्यामुळे आपल्या या छोट्याशा चॅनलला तिथपर्यंत पोचता येणार नाही. पण एक आपली आवड आणि अ, मिळालेली सवड ह्यातनं एक थोडासा आपला ताळमेळ बांधायची आणि मैदानावर काही व्हिडिओ, काही मुलाखती वगैरे आपण शंभर एक टक्के टाकणार आहे, तेही तुम्ही नक्की बघा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तरी कमेंट करा, नाही आवडला तरी राग जरी आला ना तरी ते कमेंट करून राग व्यक्त करा, मजा येते हो. कारण तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतरच कमेंट करता, त्याचं एक समाधान असतं. मला खूप साऱ्या कमेंट येतात, व्हिडिओला लाईक असतं, व्ह्यू कमी असतात, पण कमेंट खूप असतात, त्याचं एक समाधान असतं. आणि शंभर आणि एक टक्के सगळ्या कमेंटला उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करतो. बघूया काय होते ते. तोपर्यंत राम राम, भेटूया उद्याच्या मैदानानंतर सपशेल व्हिडिओवर.